कर्नाटक सरकारने कर्नाटक विधानसभेतनं स्वातंत्र्यवीर सावरकराचं पोर्टेल पोर्ट्रेट जो तिथला फोटो आहे तो हटवून त्या ठिकाणी राहुल गांधीच्या स्वातंत्र्यवीर सावरकर विरोधी भूमिकेला मूर्त रूप दिलाय. खरं तर राहुल गांधी हे जेव्हा जेव्हा देशात फिरतात, महाराष्ट्रामध्ये येतात, कर्नाटकमध्ये जातात, तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधी भूमिका ते घेतात. आणि कर्नाटक सरकारने खरं तर स्वातंत्र्य लढ्यातील महानायकाला अशा प्रकारे त्यांचा फोटो काढून निंदनीय कृत्य करणे, कर्नाटक काँग्रेस सरकारने निंदनीय कृत्य केलं आहे. पण इतकं होत असताना, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा वारंवार अपमान होत असताना उद्धव ठाकरे झोपी गेले आहेत. संजय राऊत सकाळी का बोलले नाही? का संजय राऊतांनी काँग्रेसचा निषेध केला नाही? का उद्धव ठाकरे मातोश्रीच्या बाहेर पडून काँग्रेसच्या ते जे कळप आहे काँग्रेसचं, त्या कळपातून बाहेर का निघत नाही? इतका मार बसला उद्धव ठाकरेंना, महाराष्ट्राच्या जनतेने धुवून काढला उबाठाला, तरी सुधरत नाहीये. खरं तर काही तर वैचारिक भूमिका असेल, तशी वैचारिक भूमिका राहिलीच नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कुठल्याच भूमिकेला उद्धव ठाकरे पुढे नेत नाहीये. आणि मग आता वैचारिक भूमिका शिल्लकच राहिली नाही, त्यांच्याकडनं अपेक्षाही नाही. पण माझी निदान अपेक्षा होती की एखादा निषेध काँग्रेसचा करतील, मल्लिकार्जुन खरगेंना एखादं पत्र लिहितील उद्धव ठाकरे, हे बरोबर नाही आहे. म्हणजे एवढी तरी हिंमत उद्धव ठाकरेमध्ये राहिली का? काँग्रेसच्या सोनिया गांधी, राहुल गांधी यांना एक पत्र पाठवतील की हे काही चाललं बरोबर नाही आहे. म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा इतका अपमान होतो आहे की काँग्रेसने कर्नाटक विधानसभेतनं त्यांचं फोटोच काढून टाकला. हा जो अपमान आहे सावरकरांचा, हा अपमान जो केला जातो आहे त्यावर मला असं वाटतं हिंमत असेल उद्धव ठाकरेमध्ये आणि काही वैचारिक भूमिका शिल्लक असेल तर लिहा ना जरा राहुल गांधीला, सोनिया गांधीला की आम्ही आता महाविकास आघाडीत राहू शकत नाही. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे देशातले नेते हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करताय. तर मला वाटतं की जर काही उद्धव ठाकरेंनी संध्याकाळपर्यंत भूमिका घेतली याबद्दल तर आपण समजू की काही वैचारिक भूमिका शिल्लक आहे. नाहीतर उद्धव ठाकरे हे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अपमानाला मान्य मान मान्य करतायत आणि त्यांना काँग्रेसची भूमिका मान्य आहे. त्यांना कर्नाटकमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं पोर्ट्रेट जे हटवलं ते त्यांना मान्य आहे असं समजू. मी वाट पाहिल, संध्याकाळपर्यंत वाट बघेल उद्धव ठाकरेंची की त्यांनी खरमरीत पत्र लिहिलं आहे.